CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नाताळ आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर शिर्डी नगरीत भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. ख्रिसमसच्या सुट्ट्या आणि साईबाबांच्या भक्तांची वाढती संख्या यामुळे दरवर्षीप्रमाणे यंदाही शिर्डीत भाविकांचा महापूर उसळला आहे. साईबाबा समाधी मंदिर परिसर, दर्शन रांगा तसेच संपूर्ण शहर गर्दीने फुलून गेले आहे. देशासह परदेशातूनही भाविक मोठ्या संख्येने शिर्डीत दाखल झाले आहेत. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी रोजी गर्दीत आणखी वाढ होण्याची शक्यता साई संस्थान प्रशासनाने व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाकडून कडक सुरक्षा व्यवस्था, नियोजनबद्ध दर्शन रांगा आणि वाहतूक नियंत्रणावर भर देण्यात आला आहे. पोलीस, स्वयंसेवक आणि साई संस्थानाचे कर्मचारी तैनात करण्यात आले असून भाविकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.